फुले, सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्याला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानातून सर्व जनतेला न्याय मिळवून दिला आणि त्या संविधानाच्या न्यायाच्या आतापर्यंत जे राजकारणी लोक आहेत, ते राजकारणी लोकांनी जे तळागाळातून जनता आहे त्यांच्यापर्यंत संविधान जाऊ देत नाहीत. त्यातल्या त्यात पोलीस खातं हे सुशिक्षित आहे, तरीही त्यांना पण संविधानातून जे GR निघतात त्या GRप्रमाणे आतापर्यंत मोबदला दिलेला नाही. बाकी सर्व डिपार्टमेंटनी मोबदले सहाचा GR वेतन आयोग, सातचा वेतन आयोग यांच्यामध्ये सर्व डिपार्टमेंटनी त्यांच्या डिपार्टमेंटच्या हिशोबाने सर्व देयक उचलून घेतलेले आहेत. पण पोलीस खातं एक असं आहे की त्या पोलीस खात्याला आत्तापर्यंत सहाव्याचा सुद्धा भेटलेला नाही, सातव्याचा सुद्धा भेटलेला नाही. तर आणि राजकारणी लोक पोलीस खात्याला वापरून घेतात आणि सोडून देतात. पोलीस खातं हे मॅट्रिक, नॉन मॅट्रिकपासून भरती झालेलं आहे, 12वी ग्रॅज्युएशन आतापर्यंत झालेलं आहे, पण त्यांचा केलेला गुन्ह्यातील तपासाचा वेग पाहता आज क्लास 1 अधिकारी मॅजिस्ट्रेट, श्रीमान मॅजिस्ट्रेट.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे त्रिवार वंदन. व आज संविधान दिवस असल्यामुळे, आज संविधानामुळे आज आम्ही जे या ठिकाणी महिला आहेत ते ह्या संविधानामुळे आहेत. संविधान हे सर्वात सगळ्यात जगात श्रेष्ठ मानले जाते. संविधानामुळे आज आपल्याला प्रतिष्ठा महिलेला आलेली आहे. तसेच सावित्रीबाई फुले ह्या भारतातील पहिली महिला शिक्षिका आहे. त्यांनी आता पाया रचला, त्यांनी संप केले, विधवा महिलेचा त्यांनी उद्धार केला. एवढं बोलून मी हे
नोव्हेंबर 2025 हा दिवस आहे. आज 26 जानेवारी 49ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान हा ग्रंथ, महान ग्रंथ लिहून देशाला अर्पण केला आणि आज घटनेच्या माध्यमातून आज भारताचा कारभार चांगल्या प्रकारे चालत असून भारतातच नव्हे तर भारतीय घटना ही जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि इतर जगसुद्धा ह्या घटनेकडे आदरपूर्वक पाहतात. आजचा दिवस खरोखर चांगला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं आहे की मुंबईला जो 26/11ला जो हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला, त्याच्यामध्ये आमचे पोलीस बांधव मृत्युमुखी पडले. त्यांना आज मी आमच्या पोलीस बांधवाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्या महानवीरांना मी जय हिंद सलामी देतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संप.
आज 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान अर्पण केले. त्याला आज 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आज भारतीय लोकांना शिक्षणाचा अधिकार देणाऱ्या महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला आम्ही वंदन करून आम्ही आज सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार परभणी यांच्यातर्फे अभिवादन केलेले आहे व यापुढे सर्व भारतीय लोकांना संविधानाचा फायदा होत आहे, पोलिसांना फक्त अन्याय होत आहे. आजची राज्यकर्ती जमात जी आहे ही पोलिसांना गुलाम करून ठेवलेला आहे. मोगल गेले, इंग्रज गेले, परंतु भारतीय राजकीय लोकांनी आजही पोलिसांना गुलाम केलेले आहे. आजही पोलिसांना वेतन श्रेणी ही सर्वात कमी दिल्या जात आहे. 24 तास काम करून घेतल्या जात आहे. जो वकील संघ BA LLB असतो त्यांना पोलिसांची लेखणी समजत नाही आणि सुप्रीम कोर्टापर्यंत ज्यांचे निकाल कायम असतात असे आमचे 8वी, 10वी, 12वीचे झालेले पोलीस आजही वेतनापासून वंचित आहेत. सर्व भारताला 7वा वेतन आयोग लागू झाला, 6वा वेतन आयोग लागू झाला. आजपर्यंत पोलिसांना 6वा वेतन संपूर्ण लागू केलेला नाही व 7वा वेतन.